नमस्कार मित्रांनो तर आज आपल्या अरविंद पोलीस लाईनमध्ये एक नंबर होम मिनिस्टर होणार आहे तर त्याच्यासाठी मी जातोय आणि हा होम मिनिस्टर होणार आहे रात्री तर तुम्ही हा ब्लॉक कंटिन्यू बघा तर फायनली मित्रांनो रात्र झालेली आहे आणि मी आलो आहे एक नंबर होम मिनिस्टरमध्ये तर मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवतो बघा पाठीमाग पब्लिक तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करू Bye. आणि प्रत्येक महिलांनी स्टेज वर यायचं आहे आणि या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे तर लवकरच आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू तीन तळ्यात म्हणजे पुढं मळ्यात म्हणजे माग सुपेक्षा

माणूस फक्त पडत असतो तो म्हणजे प्रेमात ऑलरेडी झाले सगळ्यांचं पडून लग्न झाले प्रेमात पडले मुलं झाले सगळे झाले आता ते पडायचे असेल तर ते फक्त मित्र येईल माझं लग्न व्हायचंय कारणाचं ठीक आहे त्या मग तुम्ही काय पडणार पडणार नाहीये ओके रेडी सगळे रेडी सतरा जणी आहेत दहा जणी पुढच्या राऊंड ला जातील सात जणी आउंट होते हळू हळू मागे पडत तयार तुमचा नवरा मला ओरडायचा बायको माझी पडली म्हणून तयार मयात तयात <laughs> तयात हे हुशारच काय का चला दोघी आऊट झालेले आहेत या सगळ्या एकत्र या एकत्र एक एक दा सार या किती जण आल्या बघा बाळाला कोणी येत नव्हता जिंकला की नाही ऐकत जा मग माझं कधी कर एक दोन तीन सांगितलं सात आठ नऊ या नऊ जणींसाठी एकदा असं कस तुम्ही स्टेजवर आला नाही तर अवघड व्हायचं चला सगळ्यांच्या आवडी त्यांना मी आवडली पाहिजे ते ना, ना। उभा राहतो Okay. का। हाँ, काडली ओके मागे जास्त जाऊ नका हा चप्पल काढली नाही तरी चालेल ओके इकडे ह्या बायका मागे जावा म्हणजे त्यांना जागा मिळेल सर का मागे ओके तुम्ही जाऊ नका माग पडाल तोंड तिकडं सगळ्यांच सगळ्यांचं दोन तिकडं ती इकडं गाईट हा तर आता करायचं काय गाणं वाजेल गाणं वाजल्यानंतर सगळ्यांनी सर्कल मध्ये फिरत राहायचं ठीक आहे गाणं ते मला ठीक आहे एकदम डीजे सॉन्ग लावा असं समजा बायकांची नाही तुमच्या पुरुषांची पार्टी चालू आहे काही प्रॉब्लेम नाही आम्हाला डीजे मध्येच घेते सॉन्ग चला रेडी एकदा गणपती बाप्पा म्हणू आणि पुढे रो गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला वन 2 3 गो फिरा

Great. आता समजा फुगा फुगवला येणं म्हणजे संसार करताना असं काही नाही मला पण फुगवता येत नाही पण लय भारी करू शकते मी याची खात्री आहे मला Like आवाज व्हायला बेस्ट चला एकदम निवांत बसा म्हणजे तुम्हाला नीट हा अजून काय आहे नाक कुठे ग्लास कुठे ते म्हणलं रुचलायचं फक्त हा मी म्हणेन नाक टाळ्या मी जसं सांगेन तसं करायचंय जेव्हा ग्लास मिळेल तेव्हा ग्लास पटकन आहे ज्या हो चौघी पहिल्या उचलतील तर त्या पुढच्या राऊंडला जातील समजलं सगळ्यांना गेम समजला काही डाऊट आहे With health! Terima <tipuluh> 12 त्यांचे चोवीस झाले फोटो त्यांना चोवीस म्हणतात स्वतः पंचवीस काढते का बरं चोवीस पंचवीस मित्रांनो इथं चहाला लागणारं जे साहित्य आहे ते सगळं काही सांगायचं आहे टोटल नॉन स्टॉप तर आता ते खेळ चालू होणार आहे कोमल नावाप्रमाणे कोमल चहा साखर अद्रक इलायची पातेला गॅस चाली सांडस ट्रे कप बशी आ, अकरा काय कायम ठेवते हाकरा सांगितलंय या आशा भोंगडी आशा बर गॅस लायटर पाचेल पाणी चहापत्ती दूध आलं अद्रक अं दूध अद्रक आठ आठ सांगितलंयत नवऱ्याला फोन करायचा आपल्याला आपल्याला म्हणजे तुम्हाला चलो एकदा प्रेड इथं जोरदार पाठीलं पाणी दूध चायपत्ती साखर कप ट्रे बशी केलेला आहे हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद